पुण्यात एक खळबजनक घटना घडली आहे नानापेटील भागात या भागात एक तरुणाचा म्हणजेच आयुष कोमकर या एकोणीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आला यामागे आपण सर्व पार्श्वभूमी जाणून घेतली तर मागील वर्षी या नानापेटील या भागात वनराज चांदेकर या राष्ट्रवादी नगरसेवकाचा खून करण्यात आला होता नेमका हा खून काही घरगुती वादामुळे झाला होता अशी माहिती आहे नेमकं याचे जे आरोपी आहेत गणेश कोमकर यांच्याच मुलाचा म्हणजेच आयुष कोमकरचा आज या आज दोन गोळ्या झाडून अज्ञात आरोपींनी खून करून पळून गेले आहेत नेमकं याबाबत आपल्यासोबत आहेत जे डी सी पी आहेत गुन्हे शाखेचे निखिल पिंगळे या आपल्याला याबाबत सविस्तर माहिती आहे आपण त्याच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया रुल कपूरांना काय प्रकार घडला या ठिकाणी एका तरुणाची अतिशय निर्गुणपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली नेमका काय प्रकार आहे आणि कशातून हा प्रकार साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्राईमऑफ एस ए असं की दोन आज्ञातिस्मांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंग मध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथकं काम करत फोरें, आहेत फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू चा आहे याच्यासाठी आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डी बी टीम्स आहेत त्यासुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत अटक केली याबाबत आत्ता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत आ, कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्या बाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आता वाच नेमका किती वाजता घडला आहे आयुष्य नाव येत तो कुठे गेला होता येत होता गाडी होती साधारण पावणे ची गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वरनं परत येत होता क्लास वरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली सर तुम्ही आता सांगितलं आद... की वनराज अंधेकर प्रकरणामध्ये वनराज अंधेकरचा हा नातेवाईक आहे तर वर्षभरापूर्वी वनराज अंधेकर जी हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही काही नाही परंतु तरी देखील याच्या बाबत अधिक सखोल तपास आम्ही करत आहोत पकडला होता, होता। गुन्हा दाखल केला होता बरोबर आहे तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्याबाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत पूर्व पूर्वसंध्येला अशा पद्धतीने पुणे शहरात घडली कारण आजपासून एक, एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की आ, हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असत आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे ती तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टी सीसीटीव्ही फुटेज आपल्याबद्दल आता कुठलीही वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झालंय फिर्याद दाखल द्या तक्रार दाखल द्या आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल झालेले आहेत त्या फुटेज वरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही सर ते मागून आले का आतमध्ये ऑलरेडी होते प्लॅन करून याच्याबद्दल आता कुठेही माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही अशी माहिती समोर येते आणि गणेश कोमकरची सध्या काय कुठे असते गणेश कोमकर हा आता जेलमध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेलमध्ये आहे याच्या व्यतिरिक्त आता काही आपल्याकडे मुद्दा नाही